मित्रांनो, आयुष्यात मोठं होण्यासाठी, यश मिळवण्यासाठी अभ्यास करायला लागतो हे आपल्याला माहिती आहे. पण खरं सांगतो, सकाळी उठून अभ्यास करायचा म्हटलं की गजर लावला तरी झोप येते, मन आळसावलेलं असतं. ही समस्या माझीही होती. पण एका चमत्कारिक उपायामुळे माझं आयुष्य बदललं. आज तोच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी गजर लावायचो, पण गजर बंद करून पुन्हा झोपायचो. रात्रभर विचार करायचो, उद्या नक्की लवकर उठणार. पण सकाळ झाली की तेवढंच भारी वाटायचं की झोप. माझं स्वप्न, माझं ध्येय सगळं मागे पडत होतं. किती वेळा स्वतःला शिव्या दिल्या, पण काही उपयोग झाला नाही. मग एक दिवस मी ठरवलं, आता काहीतरी वेगळं करून बघायचं. रात्री झोपण्याआधी मी माझं पुस्तक उघडून टेबलावर ठेवलं आणि आरशासमोर उभं राहून स्वतःला एक वाक्य म्हटलं, उद्या सकाळी उठलो नाही तर माझं स्वप्न मागे पडेल. त्या रात्री मनात एक वेगळाच निर्धार होता. सकाळी गजर वाजला आणि डोळे उघडले तेव्हा पुस्तक माझ्यासमोर होतं. मनात तेच वाक्य घुमत होतं, स्वप्न मागे पडेल. त्या क्षणी अंगावर काटा आला आणि मी ताबडतोब उठलो. अशा पद्धतीने मी दररोज स्वतःशी वचन देऊ लागलो. पुस्तकं उघडून ठेवू लागलो. गजर वाजला की झोपेपेक्षा स्वप्न मोठं दिसायला लागलं. हळूहळू माझं शरीर, मन आणि मेंदू सवयीत रुळू लागलं. आज मी सहज सकाळी पाच वाजता उठतो आणि अभ्यासाला बसतो. मित्रांनो, सकाळी उठण्यासाठी कुठलंही मोठं टॉनिक लागत नाही. लागतं ते फक्त एक वचन, जे आपण स्वतःलाच देतो. आरशात उभं राहून आपल्या डोळ्यात बघा आणि म्हणा, माझं स्वप्न माझ्या झोपेपेक्षा मोठं आहे. हा एक चमत्कारिक उपाय करून बघा. तुमच्या सकाळी, तुमचा अभ्यास आणि कदाचित तुमचं आयुष्यच बदलेल. मी आज जे काही साध्य करतोय ते फक्त या छोट्या सवयीमुळे. माझं ध्येय, माझं करिअर, माझं स्वप्न आता खूप जवळ वाटतंय. म्हणून तुम्हीही हा चमत्कारिक उपाय करून बघा. जर माझं बोलणं आवडलं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि मोटिवेशनसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, स्वप्न मोठी ठेवा आणि सकाळ त्यांना जगवण्यासाठी जागा.